शेतकऱ्यांना थेट लाभ एकही वंचित राहणार नाही. राज्य व केंद्र सरकारच्या योजना. राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांचा शेतकऱ्यांना सहजरित्या लाभ मिळावा यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर ID तयार करण्याचे काम महाराष्ट्रासह देशात वेगाने सुरू आहे. ओळखपत्र तयार करण्याच्या कामांना गती मिळावी यासाठी केंद्र सरकारने विशेष सहाय्य अनुदानाचे बळ देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. याच्यामुळे देशातच नव्हे, राज्यातील शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. तर फार्मर IDमुळे नेमकं काय होणार? ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत फार्मर IDमुळे शेतकऱ्यांना ओळख मिळणार. त्या त्या योजनेचा थेट शेतकऱ्यांना लाभ देता येऊ शकेल. फार्मर IDमुळे शेतकऱ्यांच्या जमिनीची माहिती एका क्लिकवर मिळेल. फार्मर ID योजनांना लिंक होईल. याच्यामुळे त्यांना अचूक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा, अनुदान, PM किसान अशा अनेक योजनेचा लाभ मिळण्यास मदत होईल. कोणत्याही योजनेचा अर्ज केल्यास फार्मर ID विचारला जाईल.
फार्मर ID दिल्यास कोणत्याही कागदपत्राची विचारणा होणार नाही. सहजरित्या लाभ तुम्हाला मिळून जाईल.
तर राज्यात आतापर्यंत 91 लाखाहून अधिक शेतकऱ्यांचे फार्मर ID तयार केले आहेत. सरकारने यापूर्वी 25%पर्यंत फार्मर IDचे काम पूर्ण केल्याने त्यांच्या निधीसाठी प्रस्ताव मागितला होता. त्यानुसार यापूर्वीच आम्ही 25%चा प्रस्ताव सरकारकडे पाठवले असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.